या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. आज आम्ही आलोय वरुड शहरातील स्कूल ऑफ स्कॉलर्स या शाळेत. नुकताच cbscचा निकाल जाहीर झाला आणि cbscच्या निकालात SOSमधील एक मुलगा जिल्ह्यात प्रथम आल्याची बातमी सर्वत्र येऊ लागली. त्याची भेट घेण्याकरिता आलोय आम्ही आज SOSला. आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
नुकताच cbscचा निकाल जाहीर झाला आहे आणि या निकालामध्ये स्कूल ऑफ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी उंचुंग भरारी घेतलेली आहे. नेमकं या शाळेच्या विद्यार्थ्यांना जिल्ह्यातून प्रथम येण्याचा मान संपूर्ण जिल्ह्यामध्ये पटकावला आहे. या शाळेचे सुपरवायझर काळे मॅडम यांच्याकडून या शाळेसंदर्भात माहिती जाणून घेऊ. मॅडम,
यावर्षीची ही आमची तिसरी बॅच आहे. आदरणीय दत्ताजी मेघे सरांनी खेड्यामधील मुलांना क्वालिटी एज्युकेशन मिळायला पाहिजे म्हणून ही शाळा वरुडमध्ये सुरू केलेली आहे आणि आज खरोखरच त्यांचं स्वप्न इथे पूर्ण झालेलं आहे. नेहांत मांगुलकर हा आमच्या शाळेचा विद्यार्थी 98% घेऊन जिल्ह्यातून प्रथम आलेला आहे. त्याचप्रमाणे सोहम लांडे हा 95.4% घेऊन हा तालुक्यातून दुसरा आलेला आहे. या सर्व मुलांचं अभिनंदन. त्याचप्रमाणे 12 विद्यार्थी आमचे 90च्या वर विद्यार्थ्यांनी 90च्या वर पर्सेंटेज घेतलेले आहे. याचं श्रेय आमचे मॅनेजमेंट, प्रिन्सिपल आणि सर्व टीचिंग स्टाफ, त्याचप्रमाणे वेळोवेळी आम्हाला जे पालकांचं सहकार्य मिळालं आणि मुलांचे अथक परिश्रम, जिद्द, वेळोवेळी आम्ही जे त्यांना गायडन्स केलं त्याचं आणि त्यांनी जो अभ्यास केला आहे, त्यांची मेहनत आज फळाला आलेली आहे आणि म्हणूनच आज आम्हाला हा अभिमानास्पद दिवस दिसत आहे.
खरंच स्कूल ऑफ कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहेत. या शाळेचे मुख्याध्यापक श्री सुमित कुमारजी दुबे तथा या शाळेचे सुपरवायझर श्री रुपाली काळे मॅडम तथा या शाळेचे सर्व शिक्षकवृंद यांचं सर्वत्र कौतुक होत आहेत. आपल्यासोबत या शाळेचा जिल्ह्यातून आलेला पहिला विद्यार्थी नेहाल आपल्यासोबत आहे. नेहाल, तू काय सांगू शकशील शाळेविषयी आणि तू आज जिल्ह्यातून प्रथम आहे, तुला कसं वाटते?
मी जिल्ह्यातून प्रथम आहे तर मला खूप आनंद वाटत आहे आणि हे सगळं शाळेतील टीचर्सच्या गायडन्समुळे आणि माझ्या पॅरेंट्समुळे आज शक्य झालं आहे आणि त्यात माझे पण एफर्ट्स आहेत.
आपल्यासोबत आहे नेहाल. नेहाल, तू जिल्ह्यातून प्रथम आला आहेत, आज तुला कसा आनंद होत आहे, सर्व तुझं कौतुक होत आहेत, तुझी काय पुढील वाटचाल काय आहेत?
माझी पुढील वाटचाल, मला पुढे मोठं झाल्यावर डॉक्टर बनायचं आहे, म्हणून आता मी नीटची प्रिपरेशन करत आहे. तर 10thचा बोर्डचा रिझल्ट चांगला लागला म्हणून मला चांगलं वाटत आहे, कारण की समोरच्या फ्युचरसाठी मला चांगलं वाटत आहे.
तू येणाऱ्या विद्यार्थ्यांना तू काय मेसेज देऊ शकशील?
मी येणाऱ्या विद्यार्थ्यांना हाच मेसेज देऊ शकतो की अभ्यासात तुम्ही वर्षभर कन्सिस्टन्स तुम्हाला राहावं लागेल, तरच तुम्हाला चांगले मार्क्स मिळेल.
खरंच म्हणतात गुरुविना गती नाहीत. जर ज्या ज्या विद्यार्थ्याला गुरु मिळाला तो विद्यार्थी घडण्यास त्याला कोणी रोखू शकत नाही. या स्कूल ऑफ स्कॉलरच्या माध्यमातून या शाळेचे मुख्याध्यापक श्री सुमित कुमारजी दुबे सर असो किंवा या शाळेच्या सुपरवायझर मॅडम काळे मॅडम असो, यांच्यासारखे जर गुरु विद्यार्थ्याला लाभले तो विद्यार्थी कुठेच अडू शकत नाही. आपल्यासोबत सोहम लांडे हा विद्यार्थी आहेत. हा तालुक्यातून दुसरा आलेला विद्यार्थी आहे. सोहम, तू काय सांगू शकशील?
सर्वप्रथम जेव्हा आम्ही रिझल्ट पाहिला होता त्यावेळेस खूप आनंद झाला होता की शेवटी आपण आपल्या आईबाबाला किंवा आपल्या शिक्षक वर्गांना एक प्राऊड मोमेंट असं दिलं आहे. आणि त्याचप्रमाणे आनंद झाला होता की वर्षभर जी मेहनत आपल्यावर आपल्या पॅरेंट्सनी तथा आपल्या शिक्षक वर्गांनी घेतली की त्यांच्या ज्या एक्सपेक्टेशन होत्या त्या पूर्ण झालं, यामुळे आनंद वाटतो.
तुला काय, आज तू जिल्ह्यातून तालुक्यातून दुसरा आलेला आहे, तुझी पुढील वाटचाल काय, तुला काय व्हायचं आहे?
मला मोठं होऊन इंजिनियर व्हायचं आहे. त्यासाठी मी JEE एक्झामची तयारी करत आहे आणि मला पुढे जाऊन IIT कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची आहे.
खरंच विद्यार्थ्यांचं खूप मोठं स्वप्न आहे आणि स्वप्न प्रत्येक विद्यार्थ्यांनी पाहिलं पाहिजे. आपल्यासोबत सुपरवायझर मॅडम काळे मॅडम आहेत. मॅडम, तुमचे विद्यार्थी आज आज जिल्ह्यावर नाव होत आहे, उत्तुंग भरारी घेतली आहे, त्यांचे खूप मोठे स्वप्न आहे. तुम्ही काय विद्यार्थ्यांना मेसेज द्याल?
पुढील भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देते आहे आणि असंच मेहनत, जिद्द, चिकाटी आणि स्वतःचा कॉन्फिडन्स बिल्टअप करत उत्तुंग कुठल्याही फील्डमध्ये गेले तरी माझे विद्यार्थी हे टॉपच राहतील अशी मला अपेक्षा आहे. आणि म्हणूनच त्यांच्या पुढील भविष्यासाठी पुढील मी मॅनेजमेंटतर्फे, स्कूल प्रिन्सिपलतर्फे आणि संपूर्ण टीचिंग स्टाफतर्फे मुलांचं पुनश्च अभिनंदन करते आणि पुढील भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देते.
आपल्यासोबत या शाळेचे मुख्याध्यापक श्री सुमित कुमारजी दुबे सर यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
स्कूल ऑफ स्कॉलर्स वरुड अपनी एक एकेडमिक और एक ऑलराउंड डेवलपमेंट के लिए जाना जाता है. स्कूल ने हर तरह की फैसिलिटी यहाँ पर प्रोवाइड कर रखी हुई है. ये एक चेन सिस्टम का स्कूल है जहाँ पर सेंट्रलाइज सिस्टम के तौर पर नागपुर से ही ये स्कूल संचालित है. सारी शिक्षा प्रणाली उनके अधीनस्थ ही चल रही है और यही रीज़न है कि इस स्कूल ने अपने आप में एक बड़ा नाम तय कर दिया है. इस साल का रिज़ल्ट इस बात की गवाही देता है कि निहांत ने जब 98% स्कोर करके अमरावती डिस्ट्रिक्ट में टॉपर बना और साथ में नंबर ऑफ़ स्टूडेंट्स ने 90 प्लस में स्कोर किया. यही हमारा एक एकेडमिक अचीवमेंट है जो इस बात को शो करता है कि यस, स्कूल ऑफ स्कॉलर्स वरुड अपने बच्चों के लिए हमेशा मार्गदर्शन के लिए मेहनत के साथ में तत्पर है और बच्चों को आगे लाने में भी कामयाब रहेगा. निहांत ने ऑलरेडी 98% स्कोर करके एक बेंचमार्क सेट कर दिया है जो आने वाले बच्चों के लिए एक बेंचमार्क रहेगा. होप उम्मीद करता हूँ कि उससे प्रेरित होकर के सारे बच्चे 98% को क्रॉस करके और अधिक अच्छा अचीवमेंट लेकर के आएंगे.
मैं सभी बच्चों को, सभी विद्यार्थियों को उनकी उत्कृष्ट सफलता के लिए बधाई देता हूँ, उनके पेरेंट्स को बधाई देता हूँ, सारे टीचर्स को मैं बधाई देता हूँ जिन्होंने बहुत मेहनत की और स्टूडेंट्स ऑब्वियसली उन्होंने उनका वर्क जो है वो सर्वोपरि है, उनका ही मेहनत है और उसी मेहनत का फल है कि आज स्कूल ऑफ स्कॉलर्स वरुड इतना अच्छा इस रिजल्ट दे करके अपने आप में नाम कमा रहा है।
अमरावती जिल्ह्यातून प्रथम येणारा विद्यार्थी म्हणजे नेहाल. त्याचे मम्मी पप्पा आपल्यासोबत आहेत. आज तुमच्या मुलाचं संपूर्ण जिल्हाभर कौतुक होत आहेत, त्याचा वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी सन्मान होत आहे. काय वाटते तुम्हाला आज?
मी शाळेचे अभिमान मानतो. शिक्षक शिक्षिका यांनी खूप मेहनत घेतली. माझा मुलगा नांदेडमधूनही असाच यावा अशी माझी अपेक्षा आहे.
आपल्यासोबत नेहालची आई आहेत. आज तुमच्या डोळ्यात पाणी आलं, मी प्रत्यक्ष पाहिलं ज्यावेळेस मी बोलतो त्यावेळेस तुम्हाला कसं वाटते आज तुमचा मुलगा संपूर्ण जिल्ह्यात त्याचं कौतुक होत आहे?
मला खूप म्हणजे त्याचा अभिमान वाटत आहे की त्यांनी एवढं मोठं नाव केलं, जिल्ह्यातून तो पहिला आला, त्याच्या शाळेचं नाव झालं, त्याच्या शिक्षिका मॅडम सर सर्वांचंच मी मनापासून म्हणजे आभार मानते त्यांचे.
वरुड शहरातील स्कूल ऑफ कॉलर्सचे विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेतली आहे. नुकताच CBSEचा निकाल जाहीर झाला आणि या निकालामध्ये या सर्व विद्यार्थ्यांनी मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव, आपल्या शाळेचं नाव, आपल्या परिवाराचं नाव रोशन केलं आहे. आणि अशा विद्यार्थ्यांना आम्ही सुद्धा सलाम करतो. Chudamani News Portalच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना सलाम करतो आम्ही की असे विद्यार्थी घडणं काळाची गरज आहेत. आज स्कूल ऑफ कॉलेजचे सर्व विद्यार्थी आपल्यासोबत जुळलेले आहे. नेमकं त्यांनी या प्रवास कसा केला हे जाणून घेऊ.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आपला स्वतःवर विश्वास ठेवा आणि मेहनत करत राहा.
आज तू मेरिट लिस्टमध्ये आला, तुला काय व्हायचं आहे?
मला एक इंजिनियर व्हायचं आहे.
इंजिनियर व्हायचं आहे. तू मेरिट लिस्टमध्ये तुला काय वाटते, आज तुला कसं वाटत आहे?
खूप चांगलं वाटत आहे. जे आमचं जे यश आहे त्याच्यासाठी आमचं पालकांचं आणि अजून शाळेचंच योगदान आहे फक्त.
तुला काय वाटतं?
मला असं वाटतं की हे सारं यशामागं माझ्या पालकांचं व माझ्या शिक्षकांचं व शाळेचं खूप मोठं साथ आहे माझ्या यशामागे.
खरंच विद्यार्थ्यांच्या यशामागं आईवडिलाच्या सोबत शिक्षकांचा आणि शिक्षकांचा मोठा सहभाग असतो. आज तुमच्यासोबत तुम्ही आज मेरिट लिस्टमध्ये आला, काय सांगू शकाल?
आज माझ्या सगळ्या यशांचे फळ खरे आल्या. माझ्या पालकांचा आणि माझ्या गुरुजनांचा पूर्ण मी म्हणजे सन्मानाने त्यांची जे शिक्षा मला दिली ते खूप चांगली होती आणि त्यांच्यामुळेच माझा एवढा चांगला रिझल्ट आला.
तू काय सांगू शकशील निहाल?
मला चांगले मार्क भेटल्यावर खूप आनंद होत आहे आणि मी येणाऱ्या समोरच्या बॅचला हेच सांगू शकतो की तुम्ही वर्षभर कन्सिस्टन्स राहावं अभ्यासाच्या बाबतीत.
तू काय सांगशील?
जेव्हा पण तुम्हाला असं वाटते की आपल्यापासून नाही होऊन राहिला, तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवा. आईबाबांना म्हणा मला असं असं वाटून राहिला, ते तुम्हाला असं काही सांगान ज्यापासून तुम्ही मोटिवेट होतील आणि मग तुम्ही कमबॅक करू शकता.
म्हणजे शिक्षकाविषयी काय सांगशील तू?
जे काही आपले डाऊट्स राहिले ते शिक्षकांना सर्वात प्रथम सांगायच पाहिजे आणि तेच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जेव्हा आपले डाऊट्स क्लिअर होतील तेव्हाच आपण ते कन्सेप्टच्या कोरमध्ये जाऊ शकतो आणि तेव्हाच मार्क्स भेटते.
आपल्यासोबत सोहम आहे, तू काय सांगशील सोहम?
सर्वप्रथम तर रिझल्ट आल्यावर खूप चांगलं वाटलं. जे माझ्या पालकांना व माझ्या शिक्षकांना जे माझ्यापासून अपेक्षा होत्या त्या कुठेतरी पूर्ण झालं असं वाटलं. तरी जे माझ्या पुढचे जे बॅच आहे त्यांना एकच सांगू की वर्षभर कन्सिस्टंट राहणं हे महत्त्वाचं आहे. प्लस तुमच्या टीचर्ससोबत आणि पालकांसोबत तुम्हाला प्रामाणिक राहणं पण तितकंच गरजेचं आहे.
आपल्यासोबत कैवल्य पाटील आहे. हा विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रासोबतच कुठल्याही खेळामध्ये कुठल्याही अग्रेसर होता. कैवल्य, तू काय सांगशील?
मी पहिले तर असं म्हणतो की मी खूप खुश आहे. मी सांगू शकतो की आमच्या शाळेने आम्हाला खूप मदत केली. आमचे टीचर्स, आमचे जे पालक आहे, त्यांनी आम्हाला पुरेपूर सपोर्ट केला. आणि मी समोरच्या जनरेशनला असंच म्हणेन की स्वतःवर तर तुम्ही आपला विश्वास ठेवा, तुम्ही काही करू शकता. आणि आपल्या जे तुमची जे हे अभ्यास आहे त्यासोबत तुमचे इतर जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यावर पण आपला फोकस ठेवा, ज्यामुळे तुमचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट होईल आणि प्रत्येक क्षेत्रात ऑलराऊंडर बना. Thank you.
आपल्यासोबत सोबत मुली आहेत. तुम्हीसुद्धा आज मेरिट लिस्टमध्ये आले आहेत, तुम्हीसुद्धा उत्तुंग भरारी घेतली आहे. तुमचं काय स्वप्न आहे?
मला आज फार आनंद होत आहे. या रिझल्ट जो हा माझा रिझल्ट आला आहे हा फक्त माझ्या मेहनतीमुळे नाही, तर माझे आईवडील व माझ्या शिक्षकांनी यांनी मला खूप सपोर्ट केला, त्यामुळे हा रिझल्ट आलेला आहे. आणि मी येणाऱ्या बॅचला हेच सांगेन की तुम्ही मेहनत करा आणि यश तुमचेच आहे. पुढे मी इंजिनियर या फील्डकडे वळत आहे. धन्यवाद.
तुझ्या स्कूल ऑफ कॉलेजविषयी विद्यार्थ्यांना तू काय मेसेज देशील?
की तुम्ही वर्षभर चांगली मेहनत करा आणि तुमचे जे टीचर्स आहेत, जे तुम्हाला डाऊट्स पडतात ते विचारत जा, म्हणजे तुम्हाला ते मदत करतील.
तू काय सांगशील?
मी आज फक्त खुश आहे. आधी तर माझ्या या जर्नीमध्ये माझ्या पॅरेंट्स आणि टीचर्सनी खूप सपोर्ट केला आहे आणि त्यांच्यासाठी मी त्याला thanks म्हणते. आणि नंतर जर आधीच्या बॅचला जर काही सांगायचं आहे तर त्यांना हेच म्हणेल की एक दिवशी खूप अभ्यास केल्यापेक्षा रोज थोडा थोडा जरी केला तुम्हाला सक्सेस मिळू शकतो आणि स्वतःवर फोकस राहा, कन्सिस्टंट राहा.
जे मेरिटमध्ये आलेले विद्यार्थी आहेत त्यांचे आईवडील आपल्यासोबत आहे. सर, आज तुमच्या मुलांनी उत्तुंग भरारी घेतली आहे, आज शाळेचं नाव, तुमच्या परिवाराचं नाव रोशन केलं, काय सांगू शकाल तुम्ही?
फार अभिमानाची गोष्ट आहे की SOSचा प्रथम जिल्ह्यातून पहिला आलेला आहे आणि या सर्वाचं श्रेय त्या मुलांचं, येथील शिक्षकांचं, येथील SOSचं शिक्षण हे सर्वतोपरी म्हणजे सर्वांगीण विकास करणार आहे. त्यामुळेच ते एवढा स्वतःचं डेव्हलपमेंट करू शकले आणि पुढे भविष्यातही ते ही संस्था असेच विद्यार्थी घडवत राहतील अशी मला आशा आहे. आणि जे सर्व गुणवत्ता यादीत मुलं आलेले आहे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल?
प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. खरंच SOSला हे सर्व श्रेय द्यायची आमची म्हणजे मनापासून अशी इच्छा आहे की या सर्व मुलांसाठी त्यांनी नर्सरीपासून ते आत्तापर्यंत भरपूर प्रयत्न केले आणि त्यांच्या या सर्व प्रयत्नाचं श्रेय म्हणजे आज आमची मुलं इथे या हा एक क्षण आम्हाला त्यांनी दिलेला आहे. खूप खूप अभिनंदन सर्वांचं.
ह्या ज्या सर्व विद्यार्थ्यांचं जे यश आहे, यांच्या यशाच्या वाट्यामध्ये येथील सर्व शिक्षक, त्यानंतर पालकवर्ग या सर्वांचं खूप असं यामध्ये मेहनत आहे आणि पुढील आयुष्यासाठी मी या सर्वांना शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत सोहम लांडे, वरुड तालुक्यातून दुसरा आलेला विद्यार्थ्याची मम्मी आपल्यासोबत आहे. तुम्ही काय सांगू शकाल तुमच्या मुलांविषयी? आज तुमच्या मुलाचं नाव संपूर्ण वरुड तालुक्यात होत आहेत, काय सांगू शकाल?
याबद्दल <clears throat> संस्थेचे खूप खूप आभार. सुरुवातीपासूनच जेव्हा नर्सरीला सोहमची ॲडमिशन घेतली त्यावेळेला एक नामांकित शाळा इथे होती, पण आम्ही दोघांनी ठरवलं की नाही, आपल्याला काहीतरी वेगळं करायचं. आणि मेघे सरांबद्दल सुरुवातीपासूनच ऐकलं होतं आणि ॲक्च्युली रुपाली मॅडम सुरुवातीपासूनच आमच्या मुलांना मोटिवेट करत गेल्या आणि आज 13 वर्षाचा त्याचा जो प्रवास आहे तो फक्त आणि फक्त शाळेमुळेच घडला असं मला वाटते. आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जे आपण म्हणतो ते शाळेने करवलं. अकॅडमिक तर प्रत्येकच मुलगा घडतो, <clears throat> पण एक कॉन्फिडन्स लेवल जो इम्प्रूव्हमेंट करण्याचं काम SOSनी केलं आहे ते खरंच खूप छान आहे आणि भविष्यातही SOS अशीच मुलं तयार करतील. <clears throat> मला एक आवर्जून सांगावंसं वाटते की आम्ही खेड्यातनं आलेलो, म्हणजे वाडेगाव हे आमचं प्रॉपर गाव. नेहांत, सोहम हे दोघंही तिथले, पण आज या त्यांच्या यशामुळे आमच्या गावाचं नाव पण खूप मोठं झालं, याचाही मला खूप सार्थ अभिमान वाटतो. Thank you.
सर्व विद्यार्थ्यांचे आधी अभिनंदन आणि हे सगळं शिक्षकामुळे झालेलं आहे. आमचे मुलं जे घडले ते सगळं शिक्षकामुळे.
सर, तुम्हाला काय कसं वाटते आज तुमचा मुलगा मेरिट लिस्टमध्ये आला, त्याचं सर्वत्र पेपरमध्ये नाव येत आहेत, सर्वत्र कौतुक होत आहे, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मी या सर्वांचं अभिनंदन करतो आणि सर्वप्रथम या मेघे ग्रुपचं पण त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी एक चांगलं सुंदरसं व्यासपीठ या ठिकाणी वरुडसारखं ग्रामीण भागात उपलब्ध करून दिलं आणि या सर्वच शिक्षकांचं, ज्यांनी सुरुवातीपासून सगळी मुलं नर्सरी KG 1पासून किंवा फर्स्टपासून जे इथं आहात त्यांनी खूप अशी मेहनत घेतली. त्याचप्रमाणे सर्व पालकांनी खूप मेहनत घेतली. त्या सर्व पालकांचं आणि या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करतो आणि पुढे सुद्धा या शाळेला पुन्हा पुन्हा असंच या एक चांगलं वैभव लाभो अशी त्यांना प्रार्थना करतो, थांबतो.
सर, तुम्ही काय सांगू शकाल? आज तुमचा मुलगासुद्धा मेरिट लिस्टमध्ये आला, काय सांगू शकाल?
सर, असं झालं की ह्या शाळेमुळेच आमचा मुलगा पुढे गेला, चांगली गुणवत्ता प्राप्त केली. शाळेचे कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व तसेच मेघे ग्रुपचं मी आभार मानतो. तसेच यापुढेही ही संस्था कार्यरूपास यावं, उत्तरोत्तर प्रगती हो अशी मला आशा, मी अशी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज तुमचा मुलगा मेरिट लिस्टमध्ये आला आहे, त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे, आज त्याचा सन्मान झाला, तुम्ही काय सांगू शकाल?
मला खूप अभिमान आहे सगळ्यांचा. सगळ्याच मुलं खूप छान प्रगती केली त्यांनी आणि ही सगळी प्रगती खरं म्हणजे शाळेमुळेच आहे. शाळेतील शिक्षकांनी खूप मेहनत घेतली, त्यामुळे खूप अभिमान वाटतो खूप.
आपल्यासोबत भुमरकर सर आहे. तुमचा मुलगा सर मॅथमध्ये 100पैकी 100 गुण प्राप्त केले आहेत, त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे, त्याचंच नाही सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक होत आहेत. आज तुम्ही सुद्धा शिक्षक आहेत, काय सांगू शकाल सर?
त्याच्याबद्दल सांगायचं आहे, त्यांना <clears throat> 100पैकी 100 गुण मिळाले, त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. आणि त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्यापैकी चांगले गुण मिळवले आहे. जो विद्यार्थी जिल्हा टॉपर आलेला आहे, सर्वप्रथम त्याचं अभिनंदन मला करावंसं वाटते. तर एक म्हणजे गरीब आणि होतकरू आणि शेतकरी कुटुंबातला पोरगा आज आपल्या जिल्हा लेवलवर चमकतो आहे, त्याचा खरोखर मनापासून कौतुक करतो आहे. आणि जे मार्क्स या मुलांनी मिळवले आहे ते खरोखर त्यांच्या चिकाटीमुळे, मेहनतीमुळे.
स्कूल ऑफ स्कॉलर्स वरुडच्या विद्यार्थ्यांनी आज संपूर्ण जिल्हाभर आपल्या शाळेचं नाव रोशन केलं, सोबतच आपल्या परिवाराचं नाव रोशन केलं. आणि असंच प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या परिवाराचं आणि आपल्या शाळेचं नाव रोशन केलं असं प्रत्येक पालकाचं स्वप्न असतात. तर सोबतच अशा प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापकांचं तसं पर्यवेक्षकांचं स्वप्न असतं की आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेत नाव रोशन करावं. आणि आज ह्या सुवर्णक्षण स्कूल ऑफ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी घडवून आणला आणि त्यांचं सर्वत्र आज कौतुक होत आहे. त्यामुळे आज शाळेतील सर्व शिक्षकवृंदांनी तथा शाळेच्या मॅनेजमेंटने आज विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावणीसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.